आज आपण पुण्याच्या I T पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम I D सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन.
महाराष्ट्र तुझ्या पाठीशी, तू चाल पुढे, आहे शपथ तुला मातीची, देवेंद्र चाल पुढे. उभा महाराष्ट्र तुझ्या पाठीशी, तू चाल पुढे, आहे शपथ तुला मातीची, देवेंद्र चाल पुढे.